पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पुण्यात महिला शिक्षिकेकडून विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार, पोलिसांनी शिक्षिकेला घेतले ताब्यात. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या YouTube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत खडक पोलीस ठाणे हद्दीत गुरु शिष्याच्या पवित्र नात्याला कलंक लावला गेला आहे. शिक्षिकेच्या पेशाला काळिंबा लावणारी कर्मदरिद्रीची कृतीने समाजात खळबळ माजवली आहे. संस्कार, आचार, विचार, धर्म, पूजा, भक्ती, संस्कृती आणि अजर अमर इतिहास असलेली परंपरा हल्लीच्या क्रियाशून्य मॉडेल युगातील लोक पाश्चिमात्य देशातील संस्कृती अंगीकृत करीत आहेत. खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका शिक्षिकेनं दहावीत शिकवणाऱ्या विद्यार्थ्याला आपल्या वासनेचा शिकार बनवला आहे. शाळेत परीक्षेसाठी विद्यार्थी आल्यानंतर महिला शिक्षिकेनं विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केला आहे. या प्रकरणी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. पोलिसांनी बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. एका महिला शिक्षिकेनं अशा प्रकारे विद्यार्थ्यावर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्याने शाळा प्रशासनात खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित विद्यार्थी खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका शाळेत दहावीच्या वर्गात शिकतो, तर आरोपी शिक्षिका याच शाळेत शिकवायला आहे. घटनेच्या दिवशी पीडित विद्यार्थी शाळेत दहावीची पूर्व परीक्षा द्यायला आला होता. मुलगा शाळेत आल्यानंतर त्याची जबाबदारी शिक्षकावर असते, पण शिक्षिकेने मुलाला प्रेमाच्या जाळ्यात ओढून शाळेच्या आवारात त्याच्यावर अत्याचार केल्याची अशी फिर्याद शाळेच्या मुख्याध्यापिकेनं दिली. पीडित मुलाच्या आईने शाळेच्या प्रशासनाकडे याबाबतची तक्रार दिली होती. त्यानंतर मुख्याध्यापिकेने पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी शिक्षिकेविरुद्ध गुन्हा दाखल करून तिला अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक तोंडे तपास करत आहेत. शिक्षण क्षेत्रातील असे काही महाभागांचे अभद्र प्रकार त्वरित ठेचून काढले पाहिजेत, नाहीतर विद्यार्थ्यांचे पालक आपल्या मुलांना शाळेत शिक्षण घेऊन देणार नाही.